नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः नाळ माती यूट्यूब चॅनलनं तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, ते म्हणजेच येणाऱ्या नऊ नोव्हेंबरच्या तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस ही फॉर्च्युनर गाडी, दोन नंबरचं बक्षीस थार गाडी आणि तरी टॉप नामांकित बक्षीस त्या मैदानामध्ये आहे. ते मैदान म्हणजेच वनश्री केसरी रुस्तम हिंद केसरी पर्व दुसरे येणारं नऊ नोव्हेंबरच्या फॉर्च्युनरच्या मैदानाची. त्या मैदानाकडे लाखो शरदप्रेमींचं लक्ष लागलं, गाडा मालकाचं, शरदप्रेमींचं, शेतकरी बांधवांचं त्या मैदानाकडे लक्ष लागलं. कोण मिळवेल नक्की येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये? खरं तर त्या मैदानामध्ये तो नंदी पळेल, तो नंदी चांगला त्या मैदानामध्ये जबरदस्त वेग लावेल, त्या नंदीच्या नशिबी फॉर्च्युनर असेल, तो नंदी नक्कीच येणाऱ्या नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये तब्बल पन्नास लाख रुपयाच्या गाडीचा मानकरी होताना आपल्याला नक्कीच दिसेल. तर मंडळी, सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये आपल्या लाडक्या बॅकॅडॉनच्या पेहऱ्याची चर्चा खूप सारी काही चालू आहे येणाऱ्या नऊ नोव्हेंबरच्या मैदानाबद्दल. म्हणजेच पहिल्यांदा रुस्तम हिंद केसरी पर्व पहिल्याला बकासूरने त्या मैदानामध्ये एक हॅट्रिक केली आणि इति इतिहासामध्ये नोंद होईल असं त्या मैदानामध्ये विक्रम केला होता. पहिल्यांदाच थारचं मैदान पार पडलं होतं आणि पहिल्यांदाच थारच्या मैदानामध्ये बकासूरने थार मिळवली होती. चंद्राल दादा पाटील त्यांनीच ते मैदान आयोजन केलं होतं आणि फॉर्च्युनरच्या मैदानाचं पण आयोजन चंद्राल दादा पाटील यांनीच केलं. म्हणजे रुस्तम हिंद केसरी पर्व दुसरे या मैदानामध्ये बकासूरचा जेवढा जबरदस्त पेहरा राहील तेवढा बकासूर त्या मैदानामध्ये जबरदस्त कमबॅक आणि एक विक्रम तयार करण्यासाठी नक्कीच असतोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या फॉर्च्युनरच्या नऊ नोव्हेंबरच्या मैदानामध्ये बकासूरच्या गाडीवर नक्की ड्रायव्हर कोण असेल आणि बकासूरच्या ड्रा- गाडीवर ड्रायव्हर कोण पाहिजे आणि बकासूरचा पेहऱ्याबद्दलही चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. तर चला या मंडळी, प्रत्येक टॉपच्या आणि मोठ्या मैदानामध्ये आणि छोट्या मैदानामध्ये पण बकासूरच्या पेहऱ्याचा आपल्याला धप्पा बसतोच. म्हणजेच बकासूरचा पेहरा कोणत्याच मैदानामध्ये उघड होत नाही. बकासूरचे नियोजन करते म्हणजेच मामा प्रत्येक मैदानामध्ये बकासूरच्या पेहऱ्याचा धप्पा देतेच. त्याच पद्धतीने येणारा नऊ नोव्हेंबरच्या मैदानामध्ये पण लाखो प्रेक्षकांना बकासूर पे बकासूरच्या पेहऱ्याचा धप्पा बसणार. पण बकासूरचा पेहरा ह्या दोन नंदीपैकीच असणार आहे. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्या किंवा घोडचा सर्जा. घोडचा सर्जा कमी अंदाज आहे घोडचा सर्जा पेहरा असण्याचा, पण कारुंडेकरांचा चिक्या नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के हा पेहरा आपल्याला दिसू शकतो येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. दोन्हीपैकी एक पेहरा नक्कीच आपल्याला बकासूरचा बघायला मिळेल फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. तर मंडळी, जास्त करून चिक्याच बकासूरचा पेहरा आपल्याला बघायला मिळू शकतो. बकासूरचा पेहरा म्हणजे ज्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये कोणाला न लागणारा अंदाज आणि डायरेक्ट मैदानामध्ये धप्पा. बकासूरचा पेहराचा डायरेक्ट मैदानामध्ये धप्पा बसतो आणि बकासूर त्या मैदानामध्ये एक धमाका करतो. त्याच पद्धतीने फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पण बकासूरच्या पेहऱ्याचा धप्पा बसणार आणि बकासूर नक्कीच धमाका करणार. त्याच पद्धतीने दुसरा रोल म्हणजेच ड्रायव्हर. बकासूरच्या गाडीवर ड्रायव्हरही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि बकासूरची गाडी जुळवून हाणण्याचा आणि बकासूरचा करेक्ट अनुभव आणि करेक्ट बकासूरचं जी काय खासियत आहे ते ड्रायव्हरला संपूर्ण माहिती पाहिजे. तेव्हाच कुठेतरी बकासूर मैदानामध्ये म्हणजेच बकासूरला आखडून धरणं लागतं प्रत्येक फेऱ्याला, गटाला, सेमीला, फायनलला पण. त्यामुळे बकासूरचा करेक्ट अनुभव पाहिजे. आपण बघूया बकासूरचा ड्रायव्हर नक्की फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये कोण पाहिजे. खरं तर मंडळी, बकासूरच्या पेहऱ्यावर अवलंबून आहे बकासूरचा ड्रायव्हर कोण पाहिजे. जेणेकरून आपण बघितलं घोडच्या सर्जा आणि बकासूर जास्त कोणी चालवलेला आहे तो म्हणजेच बबलू चाचाने. बबलू चाचा आणि बकासूर बबलू चाचा आणि बकासूर हे अतूट नातं आहे. पण बकासूरचं आणि घोडच्या सर्जा जेव्हा जेव्हा गाडी पळाली मराठवाडा केसरीला, पुसेगाव हिंद केसरीला, जेव्हा जेव्हा टॉपच्या मैदानामध्ये गाडी पळाली तेव्हा तेव्हा बबलू चाचाची गाडी हाणेल आहे. त्यामुळे बबलू चाचा जर बकासूर आणि घोडच्या सर्जाच्या गाडीवर जर येणार फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये असले तर नक्कीच ड्रायव्हरला संपूर्ण दोन्ही नंदीची दोन्ही नंदीचा अनुभव आहे. आणि सध्या तर बाका सर्जा बबलू चाचाच्या हातावर सध्या मैदानामध्ये पळतो. बकासूर आणि सर्जा हा पेहरा जर असला तर फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बबलू चाचा बकासूरच्या गाडीवर असले तर अतिशय उत्तम आणि बबलू चाचाच पाहिजे, कारण की दोन्ही नंदीचा करेक्ट अनुभव बबलू चाचाला आहे. पण हा पेहरा जास्त करून नसल्याचा अंदाज आहे. तर कारुंडेकरांचा चिक्या हा पेहरा बकासूरचा शंभर टक्के असू शकतो येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. या गाडीचा एक रेकॉर्ड आहे चालू शहरमध्ये आणि ह्या पेहराच आपल्याला बघायला मिळू शकतो. तर कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ह्या गाडीवर आपला ड्रायव्हर चांगले आणि बघायला आवडेल ते म्हणजेच अटील ड्रायव्हर अटील ड्रायव्हर किंवा आप्पा ड्रायव्हर, म्हणजेच आप्पा ड्रायव्हर. आप्पा ड्रायव्हरने देखील ही गाडी बऱ्याच मैदानामध्ये चालवली, कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर. पण जास्त करून अटील ड्रायव्हर अटील ड्रायव्हरने ही गाडी मोठमोठ्या मैदानामध्ये चालवली आणि मोठ्या मैदानामध्ये एक नंबर केला. अटील ड्रायव्हर म्हणजेच चिक्या चिक्या अटील ड्रायव्हरचाच असल्यासारखा आहे. कायम चिक्या चिक्यावरती अटील ड्रायव्हर आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये दिसतात. बकासूरची गाडी पण बऱ्याच मैदानामध्ये अटील ड्रायव्हरने हाणेला आहे. चिक्या आणि बकासूर ही गाडी प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये अटील ड्रायव्हरनेच हाणेला आहे. त्यामुळे अटील ड्रायव्हर बकासूर आणि चिक्याच्या गाडीवर जर आपल्याला बघायला मिळाले तर नक्कीच त्या मैदानामध्ये एक करेक्ट अनुभव असलेले ड्रायव्हर बकासूर आणि चिक्याच्या गाडीवर आपल्याला बघायला मिळेल. आणि संपूर्ण दोघांची पण खासियत, तळामध्ये कोण पळतं, निकालाला कोण पळतं आणि कोणता बैल कधी आणायचा, संपूर्ण अनुभव चिक्या आणि बकासूरचा अटील ड्रायव्हरला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूर आणि चिक्याच्या गाडीवर कोणता ड्रायव्हर पाहिजे तुमच्या अनुभवामध्ये नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या मते तर अटील ड्रायव्हर हा नक्कीच दोन्ही नंदीचा अनुभव असणारा एक टॉपचा ड्रायव्हर. तर मंडळी, जास्त करून बकासूर आणि चिक्या हाच पेअर आपल्याला बघण्याची शक्यता आहे येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.